मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा सराव प्रश्नपत्रिका संच बघतोय आपण इयत्ता पहिलीचा. यातील आपण तिसरी प्रश्नपत्रिका बघणार आहोत. आता बघा, वेळ आहे याला दीड तास, इयत्ता पहिली आणि एकूण गुण आहे दीडशे. एक प्रश्न जो आहे तो दोन मार्क्सला आहे. आता विभाग एक यातील भाषा मराठी बघतोय आपण. प्रश्न एक आणि दोन एक उतारा दिलेला आहे त्यावर आधारित आहे. आता उतारा वाचते मी. गौरी रोज शाळेत जाते. तिचे बाबा शेतकरी आहेत. ते रोज शेतात काम करतात. सायंकाळी ते खूप दमून येतात. आई त्यांना जेवायला वाढते. गौरी बाबांची काळजी घेते. बाबा आजारी असल्यावर त्यांना औषध देते. गौरी बाबांवर खूप प्रेम करते. आता गौरी रोज कोठे जाते? तर रोज कोठे जाते? शाळेत. म्हणजे आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. नंतर दोन नंबरचा प्रश्न, गौरीच्या वडिलांचा व्यवसाय कोणता? बघा, ते रोज शेतात काम करतात म्हणजे शेतात शेतकरी काम करतो की नाही, म्हणजे कोणता व्यवसाय आहे तर शेतकरी. पुढे प्रश्न तिसरा आणि चौथा, खालील संवाद वाचून त्याखालील प्रश्नांच्या योग्य उत्तराचा पर्याय शोधा. संवाद दिलेला आहे, संवाद वाचते मी आता. रमेश, बाई ईशात पेन्सिलला टोक करून कचरा इथेच टाकतो. बाई म्हणतायत, रमेश व ईशात लक्षात ठेवा, आपला वर्ग नेहमी स्वच्छ ठेवा. पेन्सिलला टोक करून झालेला कचरा कागदाचे बोळे कचऱ्याच्या डब्यातच टाका. तिसरा प्रश्न, वरील संवादात प्रत्यक्ष किती जणांनी सहभाग घेतला आहे? आता बघा कोण कोण आहे, रमेश आहे, ईशाद आहे आणि बाई आहे, म्हणजे किती जणांनी सहभाग घेतला आहे? तीन जणांनी. चौथा प्रश्न, वरील संवाद कोठे झाला? कोठे झालेला आहे? वर्गात. पर्याय क्रमांक एक, एक नंबरचं जे वर्तुळ आहे अशा पद्धतीने मग एक नंबरचं वर्तुळ आपल्याला रंगवायचं. पाचवा प्रश्न, चित्र दिलेलं आहे बघा, चित्रातील प्राण्याच्या पिल्लाला काय म्हणतात ते सांगा. आता कशाचं चित्र आहे ही? म्हैस, ओके नाही, म्हशीचं. मग काय म्हणतात तर रेडकू म्हणतो आपण, ओके नाही, म्हणजे पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे. सहावा प्रश्न, खालीलपैकी रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर वापरल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होईल? अशा पद्धतीचा प्रश्न सोडवताना काय करायचं, जे पर्याय दिलेले आहेत ना त्यातील एक एक अक्षर याच्यामध्ये लिहायचं आणि तो शब्द तयार होतोय का ते बघायचं. आता बघा सफर, आता इथं काय येईल? सफरचंद, म्हणजे च येईल, पर्याय क्रमांक तीन. सातवा प्रश्न, खालील पर्यायातील शुद्ध शब्द कोणता? आता शुद्ध शब्द त्यांनी विचारलेला आहे बघा, काढणी, ढेकूळ, विमान आणि औषध. तर काढणी हा चुकीचा होतो, न नळाचा आलेला आहे इथं. ढेकूळ, विमान, विमान पण चुकलेलं आहे. औषध बरोबर आहे म्हणजे ड बरोबर आहे. ढेकूळ, तर या ठिकाणी बघा ढेकूळ सुद्धा बरोबर आहे. काढणे आणि विमान चुकले म्हणजे ब आणि ड आपलं योग्य आहे. मग पर्याय बघायचा, ब आणि ड कुठे आहे? तीन नंबरमध्ये, ब आणि ड योग्य. आठवा प्रश्न, खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय शोधा. आता बघा, जसे बांबूंचे बेट तशी मडक्यांची काय म्हणतो आपण? मडक्यांची उतरंड, हां म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर आहे.
आता नववा प्रश्न घेऊया आपण. महाराष्ट्र दिन आपण कोणत्या महिन्यात साजरा करतो? आता महाराष्ट्र दिन कधी असतो? एक मेला, हो की नाही? मग मेमध्ये साजरा करतो आपण. मग बघा पर्याय क्रमांक चार आहे मे. पुढे दहावा प्रश्न, चित्र दिलंय त्यांनी, सोबतच्या चित्राचे लिंग पर्यायातून शोधा. आता भोवरा बोलतो आपण याला, हो की नाही? म्हणजे तो भोवरा म्हणजे काय येईल तर पुल्लिंग, पर्याय क्रमांक दोन. अकरावा प्रश्न, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरोधार्थी शब्द शोधा. आता बघा चेंडू खुर्ची खाली आहे. आता खाली जो आहे ना त्याचा आपल्याला विरोधार्थी शब्द विचार, खाली काय बोलतो? वर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन उत्तर येईल. बारावा प्रश्न, आई या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? प्रश्न बघा काय आहे, कोणता नाही विचारले, म्हणजे सगळे पर्याय वाचावे लागतील. बघा वृक्ष, माता, जननी, माय. आता बघा आईला आपण माता म्हणतो, जननी म्हणतो, माय पण म्हणतो, हे समानार्थी शब्द आहेत. वृक्ष आहे का आईचा? नाहीये, म्हणजे अ चुकीचा आहे. मग फक्त अ, पर्याय क्रमांक चार मध्ये उत्तर आहे. आता तेरावा प्रश्न, खालील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह आले आहे? बघा तुझा वाढदिवस केव्हा असतो, प्रश्न विचारलाय, प्रश्नचिन्ह आले म्हणजे प्रश्नचिन्ह, पर्याय क्रमांक एक. चौदावा प्रश्न बघा, सोबतच्या चित्रातील प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात? हत्तीचं काय म्हणतो आपण? चित्कारणे, पर्याय क्रमांक तीन. पंधरावा प्रश्न, खालील चित्राचे अनेक वचन पर्यायातून शोधा. पंती, पंती, एक पंती, अनेक पणत्या, पर्याय क्रमांक दोन. आता विभाग दोन गणिताचे प्रश्न आहे, त्याच्यामध्ये सोळावा प्रश्न बघूया. गणिताचे एकूण पंचवीस प्रश्न असतात आणि ते पन्नास गुणासाठी येतात, तिथं दिलेलं पण आहे त्यांनी. ठीक आहे, आता आपण सोळावा प्रश्न गणिताचा बघूया. एक ते पंचावन्न पर्यंतच्या किती संख्यांच्या एकक स्थानी शून्य हा अंक येतो? आता एक ते पंचावन्न पर्यंतच्या संख्या जर आपण लिहून काढल्या तर तुम्हाला लगेच समजेल की किती संख्यांच्या एकक स्थानी शून्य अंक येतो. आता बघा पहिल्या एक ते दहामध्ये दहा आहे, तिथे एक येतोय एकक स्थानी, नंतर वीसमध्ये एकक स्थानी येतोय, तीसमध्ये येतोय, चाळीसमध्ये येतोय आणि पन्नासमध्ये पण येतोय, ओके नाही? म्हणजे किती झाले एकूण? पाच. पाचच अंक झाले की ज्याच्या एकक स्थानी शून्य अंक येतो. एक ते पंचावन्नपर्यंतच विचारले म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पुढे सतरावा प्रश्न, खालील आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय शोधा. आता बघा त्रिकोण दिलाय, गोल दिलाय, चौकोन दिलाय, त्रिकोण दिलाय, म्हणजे ही लाईनच दिली आहे त्यांनी, त्रिकोण, गोल, चौकोन. आता पुन्हा त्रिकोण आला आणि इकडे चौकोन आहे, म्हणजे इथं काय येईल? गोल. त्रिकोणानंतर काय आहे? गोल, म्हणजे इथं पण त्रिकोणानंतर येणार गोल, पर्याय क्रमांक एक. पुढे अठरा, खालीलपैकी कोणती वस्तू घसरते? आता बघा घरंगळते आणि घसरते, घसरते विचारले आपल्याला. बॉ बॉल जो असतो तो घरंगळतो. आता मोबाईल पण काय होईल? घसरेल. त्याच्यानंतर पुस्तक पण घसरेल, म्हणजे अ आणि क. मग उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन, अ आणि क, जे सपाट पृष्ठभाग असतो ना त्या वस्तू घसरतात. पुढे एकोणीस, शहाऐंशी ही संख्या अंकात कशी लिहाल? शहाऐंशी, पर्याय क्रमांक दोन. पुढे विसावा प्रश्न, आठ वजा दोन वजाबाकी दिली, आठमधनं दोन गेले किती राहिले? सहा, पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. एकविसावा प्रश्न, त्रेसष्ट या संख्येपेक्षा मोठी नसलेली संख्या कोणती? आता बघा, मोठी नसलेली विचारले त्यांनी, नसलेली सदुसष्ट मोठी आहे, चौऱ्याहत्तर मोठी आहे, अठ्ठावन्न त्रेसष्टपेक्षा लहान आहे आणि पंचेचाळीसही लहान आहे, म्हणजे ब आणि ड उत्तर येईल, पर्याय क्रमांक तीन. पुढे बघा, आता बावीसावा प्रश्न, सात दशक दोन एकक किती? दोन एककमध्ये आहे, सात दशकमध्ये आहे, म्हणजे बहात्तर संख्या तयार होईल, पर्याय क्रमांक एक. पुढे तेवीस, दैनंदिन जीवनातील खालीलपैकी आकाराने सर्वात लहान वस्तू कोणती? आता बघा, आकाराने सगळ्यात लहान कोणतं येईल? याच्यामध्ये कपच येईल. टेबलही मोठा असतो, कपाट मोठे असते आणि बसही मोठी असते, हो की नाही? म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आता आपण चोवीसावा प्रश्न घेऊया, खालील पर्यायातील रुपये एकचे नाणे कोणते? आता बघा, एक रुपया लिहिलेला आहे इथं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पंचवीसावा प्रश्न, एका रिक्षात दोन मुले होती, त्यात आणखीन तीन मुले चढली तर रक्ष रिक्षात एकूण किती मुले आले? आता जिथे एकूण विचारतात ना तिथे आपण बेरीज करायची. आता दोन अधिक तीन किती होतील? पाच, म्हणजे पाच कुठे आहेत? पर्याय क्रमांक तीनमध्ये. सव्वीसावा प्रश्न, खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? कोणती आहे लहान संख्या? बघा, सात, पंधरा, चार का पस्तीस, तर सगळ्यात लहान कोणती आहे? चार, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. हे वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. आता सत्तावीसावा प्रश्न, चित्र दिलेलं आहे बघा, आणि सोबतच्या चित्रात एकूण किती केळी आहेत? आता हे तुम्हाला मोजावे लागतील, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, म्हणजे आठ, पर्याय क्रमांक तीन. अठ्ठावीसावा प्रश्न, एक ते पन्नासपर्यंत एक अंकी एकूण संख्या किती? एक अंकी किती आहेत? एक ते नऊ पर्यंतच एक अंकी येतात, म्हणजे नऊ संख्या. एकोणतीसावा प्रश्न, ऑगस्ट पूर्वी येणारा महिना कोणता? ऑगस्ट पूर्वी कोणता कोणता महिना येतो? जुलै, म्हणजे ब, आणि एप्रिल पण ऑगस्टच्या पूर्वी येतो ना, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. आता सप्टेंबर ऑगस्टच्या अगोदर येतो का? ऑगस्ट नंतर येतो सप्टेंबर, नोव्हेंबर पण नंतर येतो, म्हणजे ब आणि ड उत्तर आहे. पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक एकमध्ये. पुढे तीस, तिसावा प्रश्न, बघा, तीन पानं दिलेत, इकडे एक दिले, त्यांची बेरीज विचारली आहे चार, पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. एकतीसावा प्रश्न, खालील पर्यायातील वक्ररेषा कोणती? वक्र म्हणजे अशी गोलाकार, ह्या तिरपी आहे, ही उभी आहे, ही आडवी आहे, या रेषेला बोलायचं वक्र, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पुढे बत्तीसावा क्वेश्चन, सोमवार व बुधवार यांच्यामध्ये कोणता वार असतो? मंगळवार. तेहतीस, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? चढत्या क्रमाने म्हणजे काय? अगोदर लहान संख्या, त्याच्यानंतरची मोठी, नंतर मोठी, नंतर मोठी, असा चढता क्रम असतो. आता बघा, दहा, बारा, अकरा, आता बारा नंतरची इथं अकरा आली, हे चुकीचं आहे, बारा नंतर इथं तेरा यायला हवं होतं. सतरा, एकोणीस, चौदा ही पण चुकली, एकोणीस नंतर चौदा आली, म्हणजे चढता क्रम नाही आहे हा. पंचवीस, एकवीस नाही, अगोदर सगळ्यात मोठी संख्या घेतली आहे त्यांनी, हा उतरता क्रम दिलेला आहे. आता चढता क्रम म्हणजे काय?
की लहान संख्या त्याच्यानंतरची मोठी पुन्हा त्याच्यानंतरची मोठी, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. एकतीस, पस्तीस आणि सदोतीस, पर्याय क्रमांक चार हे बरोबर आहे. चौतीसावा प्रश्न, बारा आंब्यांपैकी दहा आंबे सडले तर किती आंबे चांगले राहिले? म्हणजे बारामधून दहा गेले तर किती राहतात? दोन, म्हणजे दोन आंबे चांगले राहिले, पर्याय क्रमांक चार. पस्तीसावा प्रश्न, चार व आठ हे अंक एक एकदाच वापरून दोन अंकी कोणती संख्या तयार करता येईल? एक एकदाच वापरायचे बघा, म्हणजे दोन संख्या तयार होतील, अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याऐंशी. अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याऐंशी ब आणि क, पर्याय क्रमांक एक मध्ये उत्तर आहे. पुढे छत्तीस, चित्र दिलंय त्यांनी, स्टार दिलेला आहे आणि त्यांची बेरीज आठ दिली आहे. मग सोबतच्या उदाहरणात त्या चिन्हाच्या जागी कोणता अंक असेल? आता समजा आपण चार चार इथे टाकून घेतला, चार अधिक चार किती होतात? आठ, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पुढे सदोतीसावा प्रश्न, एकोणचाळीस ही संख्या अक्षरात कशी लिहाल? एकोणचाळीस, पर्याय क्रमांक तीन. अडोतीसावा, खालील पर्यायातील बरोबर जोडी ओळखा. आता बघा, एक दशक इथं आहे, दोन दशक इथं आहे, तीन दशक आणि इथं आहे बारा एकक. आता बरोबर जोडी विचारली आहे त्यांनी. आता यामध्ये बघा पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे बघा, तीन दशक, हा शून्य एकक आणि तीन दशक, म्हणजे पर्याय क्रमांक तीन, त्यांनी बरोबर जोडी विचारली आपल्याला. एकोणचाळीस, खालीलपैकी कोणत्या पर्यायात तीन पेन आहेत? पर्याय क्रमांक एक मध्ये तीन आहेत. आता बघा चाळीसावा प्रश्न आपल्याला या तक्त्यावर आधारित आहे. चित्ररूप माहिती दिली आहे त्यांनी आणि प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती भाजी सर्वात कमी मुलांना आवडते? आता बघा इथं पालेभाजीचं नाव आहे आणि इथं मुलं दिलेली आहेत. सगळ्यात कमी संख्या कुठे दिसते? इथे करडई, तीनच आहेत, बाकीकडे जास्त आहेत, त्यामुळं सगळ्यात लहान करडई, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर. आता विभाग तिसरा, याच्यामध्ये इंग्रजीचे प्रश्न बघूया. इंग्रजी इयत्ता पहिलीला फक्त दहा प्रश्न येतात वीस मार्कांसाठी. आत्ताच आपण मराठी, गणित आणि इंग्रजी पाहिलेलं आहे. तर आता एक्केचाळीसावा प्रश्न इंग्लिशचा, डॉल हे चित्र खालीलपैकी कोणते? आता बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये डॉलचं चित्र आहे. बेचाळीसावा प्रश्न, अन्न चावण्यासाठी कोणत्या अवयवाचा उपयोग होतो? आपण दाताने अन्न चावतो, इंग्लिशमध्ये काय बोलतो? टीथ. त्रेचाळीसावा प्रश्न, खालील पर्यायातून यमक न जुळणारी जोडी शोधा. आता बघा net, pet, boat, frock, man, fan, nest, dress. न जुळणारी आहे बोट, फ्रॉक, जुळत नाहीये यमक, याचा उच्चार सारखा होत नाहीये, शेवटचे अक्षर सारखी नाही. चव्वेचाळीसावा प्रश्न, वर्षातील महिन्यांची एकूण संख्या किती? बारा, इंग्लिशमध्ये आपण बोलतो ट्वेल्व, पर्याय क्रमांक दोन उत्तर. पंचेचाळीस, खालीलपैकी कोणत्या शब्दात बी हे अक्षर आहे? बी हे अक्षर आहे विचारले बघा, याच्यात आहे का बी? नाही आहे. किडमध्ये नाही आहे, टबमध्ये पण नाही, बनानामध्ये आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी. हां, आणि डीमध्ये पण आहे बघा, टबमध्ये पण बी हे अक्षर आहे, म्हणजे बी आणि डी उत्तर येईल, म्हणजे बी आणि डी कुठे आहे? पर्याय क्रमांक चार. पुढे शेहेचाळीसावा प्रश्न आहे बघा, रिकाम्या जागी कोणते अक्षर वापरल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होईल. आता इथं बघा पर्याय एक टाकून बघायचं, आर टाकून बघायचं होतंय का नाही, ई टाकून बघायचं होतंय का नाही, ओ टाकून बघितला बी ओ एक्स बॉक्स होतोय, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. सत्तेचाळीसावा प्रश्न, जी या अक्षराचे लहान लिपीतील योग्य अक्षर कोणते? जी कॅपिटल आहे, जीचं लहान लिपी होते, पर्याय क्रमांक दोन असं जी स्मॉल लिपीमध्ये लिहितो. अठ्ठेचाळीसावा प्रश्न, अठ्ठेचाळीसावा क्वेश्चन, सोबतच्या क्षेत्रातील खेळ कोणता? कोणता खेळ आहे तर क्रिकेट, पर्याय क्रमांक एक. एकोणपन्नास, खालीलपैकी गाडी चालवणारा कोण? डॉक्टर, पोस्टमन, कुक का ड्रायव्हर? गाडी चालवणारा आपण म्हणतो ड्रायव्हर, पर्याय क्रमांक चार. आणि पन्नासावा प्रश्न, सोबतच्या चित्राचे वर्णन करणारा शब्द पर्यायातून शोधा. काय करते ती मुलगी? टू ब्रश, हो की नाही? म्हणजे टू ब्रश कुठे आहे बघा, to cry, to eat, to swim आणि टू ब्रश, पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारे आपले मराठी, गणित आणि इंग्रजीचे हे सराव प्रश्न झालेले आहेत, त्याचा सराव करायचा आहे, म्हणजे तुम्हाला पेपर हा खूप सोपा जाईल.